नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. आता संभाव्य प्रश्नसंच म्हणजे जो की आहे सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच. आता परीक्षेमध्ये आपल्याला सामाजिक शास्त्र हे पेपर 2ला 60 मार्काला विचारलं जातं. त्याच्यामधलं डिवायडेशन हे 30 मार्क इतिहास आणि 30 मार्क भूगोल असतात. आता त्या 30 मार्कापैकी 20 मार्क हे इतिहास आणि 10 मार्क हे नागरिकशास्त्र असतात. आणि या इतिहास आणि नागरिकशास्त्रामध्ये चौथीपासून ते दहावीपर्यंतचे प्रश्न हे विचारले जातात. तसंच भूगोलाच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. भूगोलाचे प्रश्न 30 मार्काला असतात, त्याच्यापैकी 25 प्रश्न हे भूगोलाचे आणि 5 प्रश्न हे अर्थशास्त्र व पर्यावरणावर आधारित असतात. आणि याच्यातले प्रश्न हे सुद्धा चौथीपासून ते दहावीच्या अभ्यासक्रमावर आधारित असतात. असा हा सामाजिक शास्त्राचा 60 मार्काचा प्रश्न असतो पेपर 2ला. पण आपण जो काही संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे, हा संभाव्य प्रश्नसंच हा 100 प्रश्नांचा आहे. याच्यामध्ये 50-50 डिवायडेशन केलेलं आहे. 50 प्रश्न हे इतिहासावर आणि 50 प्रश्न हे भूगोलावर. मग आता या 50 पैकी 35 ते 40 प्रश्न हे इतिहासावर आधारित असतील आणि 10 ते 15 प्रश्न हे आपलं नागरिकशास्त्र असो पुन्हा राज्यशास्त्र असो त्याच्यावर आधारित असतात. आणि भूगोलाच्या बाबतीत 45 प्रश्न हे भूगोलावर आणि 5 प्रश्न हे अर्थशास्त्र व पर्यावरण यावर आधारित असतील. असा मिळून संभाव्य प्रश्नसंच एक हा आपला 100 प्रश्नांचा असेल. असे आपण संभाव्य प्रश्नसंचाचे 7 सेट तयार केलेले आहेत, जे की 700 ऑब्जेक्टिव्ह असतील आणि हे सर्व ऑब्जेक्टिव्ह, हे सर्व प्रश्नसंच हे प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये आहेत. आणि जो काही आपला प्रश्नसंच आहे, या प्रश्नसंचाचं नाव आहे सामाजिक शास्त्राची संजीवनी. म्हणजे ज्यांचा अद्याप कसला अभ्यास झालेला नाहीये, काहीच अभ्यास झाला नाही, त्यांच्यासाठी ही संजीवनी आहे. आणि ज्यांनी नोट्स घेऊन भरपूर अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्यासाठी हा आरसा आहे. म्हणजे जे काही आपण वाचलेला आहे, अभ्यास केलेला आहे, तो आपण कितपत झालेला आहे त्याची जाणीव करून देणारा हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच आहे. आणि त्याच संभाव्य प्रश्नसंचामधला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला संभाव्य प्रश्नसंचाचा सेट पाहणार आहोत. आता तुम्हाला हे ऑनलाईन तुम्हाला व्हॉट्सअपला PDF स्वरूपात सुद्धा भेटून जाईल आणि हे तुम्हाला मिळण्यासाठी याची किंमत आहे 151 रुपये. हे तुम्ही फोनपे करा, जीपे करा, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा, तुम्हाला विदिन अ मिनिट हा संभाव्य प्रश्नसंच मिळून जाईल. आता अवांतर चर्चा न करता आपण जो काही आपला संभाव्य प्रश्नसंच काय आहे, कसा सेट केलेला आहे तो पाहू.
पहिला प्रश्न आहे, हजारो वर्ष जगणारे मंकी पझल हे वृक्ष कोठे आढळते? हजारो वर्ष जगणारे मंकी पझल हे वृक्ष कोठे आढळते? तर हे दक्षिण अमेरिकेला आढळते. आता हा इयत्ता 7वीचा जुन्या अभ्यासक्रमामधला प्रश्न आला. विषुववृत्तीय सदाहरित वनांना काय म्हणतात? विषुववृत्तीय सदाहरित वनांना काय म्हणतात? तर विषुववृत्तीय सदाहरित वनांना सिल्वा म्हणतात. दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? हे आपल्या मागच्या परीक्षेला आलेलं आहे पेपर 2ला. आता हा जो काही प्रश्नसंच आहे तो पेपर 1 आणि पेपर 2 साठी सुद्धा उपयोगाला येईल. जास्तीत जास्त पेपर 2ला तर 100% उपयोगाला येईल. दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? तर ते टिटिकाका सरोवर आहे. हा सुद्धा 7वीच्या जुन्या भूगोलातला प्रश्न. दक्षिण अमेरिका खंडातील टिटिकाका सरोवर कोठे आहे? मग पाहिलं आपण दक्षिण अमेरिका खंडातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ते आहे टिटिकाका सरोवर. आता आपण पाहताय दक्षिण अमेरिका खंडातील टिटिकाका सरोवर. इथं सरोवर झाले, इथं सरोवर हवे. सरोवर कोठे आहे? तर ते आहे अँडीज पर्वतीय प्रदेशात. अँडीन कॉन्डोर सारखे पक्षी कोठे आढळतात? अँडीन कॉन्डोर सारखे पक्षी कोठे आढळतात? तर दक्षिण अमेरिकेतील अँडीज पर्वतीय भागात अँडीज कॉन्डोर सारखे पक्षी आढळतात. सिंहासारखा दिसणारा प्युमा कोठे आढळतो? सिंहासारखा दिसणारा प्युमा कोठे आढळतो? तर तो आढळतो दक्षिण अमेरिका खंडात. उंटासारखा दिसणारा ग्वानाको कोठे आढळतो? उंटासारखा दिसणारा ग्वानाको कोठे आढळतो? तर तो आढळतो दक्षिण अमेरिका खंडात. हरणासारखा दिसणारा तापीर कोठे आढळतो? हरणासारखा दिसणारा तापीर कोठे आढळतो? तर तो दक्षिण अमेरिका खंडात आढळतो. येलोस्टोन हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? येलोस्टोन हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर येलोस्टोन हे राष्ट्रीय उद्यान अमेरिकेची संयुक्त संस्थाने येथे आहे. आता उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने याच्यावर भरपूर प्रश्न असतात आणि याच्यावरच आपण गफलत करतो. नासा कोठे आहे? तर नासा हे अमेरिकेची संयुक्त संस्थानी म्हणजे अमेरिका, वॉशिंग्टन DC येथे आहे. जगात सर्वात जास्त तापमान असणारे डेथ व्हॅली हे ठिकाण कोठे आहे? जगात सर्वात जास्त तापमान असणारे डेथ व्हॅली हे ठिकाण कोठे आहे? तर अमेरिकेची संयुक्त संस्थानी आणि त्याचं टेम्परेचर आहे 57 अंश सेल्सिअस. अमेरिकेची संयुक्त संस्थानीमधील मासेमारीचे विस्तृत क्षेत्र कोणते?
अमेरिकेची संयुक्त संस्थानेमधील मासेमारीचे विस्तृत क्षेत्र कुठले? तर जॉर्जेस बँक हे आहे. रॉक, डिस्को, ब्रेक हे कोणत्या देशाचे नृत्य प्रकार आहेत? रॉक, डिस्को, ब्रेक हे कोणत्या देशाचे नृत्य प्रकार आहेत? तर अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाचे नृत्य प्रकार आहेत. पांढरी शुभ्र वाळू हे कोणत्या देशाच्या आग्नेय किनारपट्टीचे वैशिष्ट्य आहे? पांढरी शुभ्र वाळू हे कोणत्या देशाच्या आग्नेय किनारपट्टीचे वैशिष्ट्य आहे? तर ब्राझील. ब्राझील हा देश कोणत्या खंडातील आहे? ब्राझील हा देश कोणत्या खंडातील आहे? तर तो आहे दक्षिण अमेरिका खंडातील. जगातील सर्वोच्च तापमान कोणत्या खंडातील देशात नोंदविले गेले? जगातील सर्वोच्च तापमान कोणत्या खंडातील देशात नोंदविले गेले? तर आफ्रिका खंडातील अल आझिझिया जो की लिबिया येथे आहे आणि तेथे तापमान आहे 57.8 अंश सेल्सिअस. आता ऑर्किडच्या 40,000च्या उच्च प्रकारची झाडे कोठे आढळतात? म्हणजे 40,000चे प्रकारचे झाडे आहेत ते ऑर्किडचे आहेत, ते कोठे आढळतात? तर ते ब्राझीलमध्ये आढळतात. 18वा प्रश्न आहे, माते नावाचा कडक चहा हे कोणत्या देशाचे आवडते पेय आहे? माते नावाचा कडक चहा हे कोणत्या देशाचे आवडते पेय आहे? तर ते आहे ब्राझीलचे. ब्राझीलची भाषा कोणती? ब्राझीलची भाषा ही पोर्तुगीज आहे. ब्राझील लोकांचा धर्म कोणता? तर ख्रिश्चन. ब्राझीलची पूर्व राजधानी कोणती? तर रिओ डी जानेरो. पहिली वसुंधरा परिषद कधी आणि कोठे भरली? पहिली वसुंधरा परिषद कधी आणि कोठे भरली? तर ब्राझीलमधील रिओ डी जानेरो येथे 1992 साली भरली आणि हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. मग आता पहिली परिषद झाली, तर आता दुसरी वसुंधरा परिषद कोठे भरली? तर दुसरी वसुंधरा परिषद ही दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग येथे 2002 साली झाली. बुटॅन्टन हे कोठे आहे आणि कशासाठी ओळखले जाते? बुटॅन्टन हे कोठे आणि कशासाठी ओळखले जाते? तर ब्राझीलमधील सॅओ पालो बंदरातील बुटॅन्टन संस्थेत सर्पदंशावर, इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे, सर्पदंशावर गुणकारी औषध तयार करून इतर देशांना पाठवतात. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझील या देशाचा कितवा नंबर लागतो? हा सुद्धा प्रश्न TET ला येऊन गेलेला आहे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने ब्राझील या देशाचा 5वा नंबर लागतो. पिको दी नेब्लिना या शिखराची उंची किती आहे? पिको दी नेब्लिना या शिखराची उंची किती आहे? तर 3014 मीटर आहे. 27वा प्रश्न, इजिप्त हा देश कोणत्या खंडात येतो? इजिप्त हा देश कोणत्या खंडात येतो? तर इजिप्त हा देश आफ्रिका खंडाच्या ईशान्य भागात येतो. लांब धाग्याचा कापूस पिकवणाऱ्या प्रमुख देशांमध्ये कोणत्या देशाची गणना केली जाते?
लांब धाग्याच्या कापूस पिकवणाऱ्या प्रमुख देशांमध्ये कोणत्या देशाची गणना केली जाते? तर इजिप्त या देशाची गणना केली जाते. प्राथमिक लहरी कशा असतात? आता हे जुने आठवीच्या पुस्तकातील प्रश्न आहे. नवीन पुस्तकामध्ये तुम्हाला सहावी सातवीमध्ये सुद्धा भेटून जाईल. प्राथमिक लहरी कशा असतात? तर भूकंप नाभीपासून पृथ्वीच्या त्रिजेच्या रेषेत सर्व दिशांनी भूपृष्ठाकडे अत्यंत वेगाने येत असतात. प्राथमिक लहरी झाला. आता दुय्यम लहरी. दुय्यम लहरी कशा पडतात? तर त्या लंबरूप पडतात. भूपृष्ठ लहरी कोणत्या दिशेने पसरतात? भूपृष्ठ लहरी कोणत्या दिशेने पसरतात? तर त्या परिघाच्या दिशेने पसरतात. आता हे लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये आपण डायरेक्ट दहावीपासून प्रश्न पाहायला चालू केलेले आहेत. ह्या प्रश्नसंचामध्ये तुम्हाला चौथीपासून दहावीपर्यंत इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, अर्थशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला ह्या प्रश्नसंचामध्ये भेटून जातील आणि परीक्षेमध्ये सुद्धा असेच प्रश्न विचारले जातात. भूपृष्ठ लहरी कोणत्या दिशेने पसरतात? तर परिघाच्या दिशेने पसरतात. विंगलेस मोडूज हे कीटक कोठे आढळते? विंगलेस मोडूज हे कीटक कोठे आढळते? तर हे अंटार्क्टिका खंडाच्या अंतर्गत भागात आढळते. आता अंटार्क्टिका खंडाच्या बाबत आपल्याला माहिती घ्यायची असेल तर आठवीचा जुना भूगोल आपल्याला अभ्यासावा लागतो, हा त्याच्यामधला प्रश्न आहे. विंगलेस मोडूज हे कीटक कोठे आढळते? तर अंटार्क्टिका खंडाच्या अंतर्गत भागात आढळते. क्रिल हा झिंग्यासारखा दिसणारा प्राणी कोठे आढळतो? तर तो आढळतो अंटार्क्टिका खंडामध्ये. कोणता प्राणी कुणासारखा दिसतो याच्या संदर्भात भरपूर प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न आपण याच सेटमध्ये घेतलेले आहेत. म्हणजे सेट वाईज आपण काठिण्य पातळी वाढवत गेलेली आहे. क्रिल हा झिंग्यासारखा दिसणारा प्राणी कोठे आढळतो? तर अंटार्क्टिका खंडात आढळतो. ऑस्ट्रेलिया खंडाच्या मध्यातून कोणते वृत्त आहे? आता हे TET 2019ला आलेला प्रश्न आहे. ऑस्ट्रेलिया खंडाच्या मध्यातून कोणते वृत्त आहे? तर मकर वृत्त आहे. सौदी अरेबियाच्या मध्यातून कोणते वृत्त जाते? सौदी अरेबियाच्या मध्यातून कोणते वृत्त जाते? तर कर्कवृत्त जाते. बदकासारखी चोच असणारा प्राणी कुठला? तर तो आहे प्लॅटिपस. बदकासारखी चोच असणारा प्राणी कोणता? तर तो आहे प्लॅटिपस. प्लॅटिपसची ओळख काय आहे? प्लॅटिपस हा बदकासारखी चोच असणारा प्राणी आहे. प्लॅटिपस हा प्राणी कोठे आढळतो? तर तो ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आढळतो. कुत्र्यासारखा दिसणारा प्राणी कुठला? तर डिंगो. आपण हरणासारखा दिसला बघितला, सिंहासारखा पाहिला, जे पुन्हा झिंग्यासारखा दिसणारा पाहिला, मग आता आपण पाहतोय कुठला? कुत्र्यासारखा. कुणासारखे प्राणी कसे दिसतात याच्यावर भरपूर प्रश्न असतात, ते सर्व आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. कुत्र्यासारखा दिसणारा प्राणी कुठला? तर तो आहे डिंगो. कुत्र्यासारखा दिसणारा डिंगो प्राणी हा कोठे आढळतो? तर तो आढळतो ऑस्ट्रेलिया खंडामध्ये. ओपल नावाचे मौल्यवान खडे कोठे सापडतात? ओपल नावाचे मौल्यवान खडे हे ऑस्ट्रेलिया खंडात सापडतात. शेमॉय जातीची हरणे कोठे आढळतात? शेमॉय जातीची हरणे कोठे आढळतात? तर शेमॉय जातीची हरणी हे इटलीमध्ये आढळतात.
इटलीत कोणते व्यवसाय प्रामुख्याने केले जातात? इटलीत कोणते व्यवसाय प्रामुख्याने केले जातात? तर ते पशुपालन व वऱ्हापालन. इटलीत कोणत्या किनारी भागात फुलांच्या बागा आढळतात? इटलीत कोणत्या किनारी भागात फुलांच्या बागा आढळतात? तर लिगुरियन. बंगाल फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले त्यास काय म्हणतात? हा प्रश्न सुद्धा TET ला आलेला आहे. बंगाल फाळणीविरुद्धात जे आंदोलन झाले त्याला काय म्हणतात? तर ते वंगभंग आंदोलन म्हणतात. आता भूगोलाचे प्रश्न संपले, आपण इतिहासाच्या प्रश्नाकडे वळलेलो आहोत. वंगभंग आंदोलनाचे अध्यक्ष कोण होते? तर वंगभंग आंदोलनाचे अध्यक्ष हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी होते. तत्कालीन भारताचे वर्णन कोणी लिहून ठेवले? तत्कालीन भारताचे वर्णन कोणी लिहून ठेवले? तर तत्कालीन भारताचे वर्णन हे मॅगास्थानिसने, जो की मौर्यकालीन आहे. हा सहावीच्या इतिहासामधला प्रश्न आहे. सुरुवातीला कोणते देश व्यापारात आघाडीवर होते? सुरुवातीला कोणते देश व्यापारात आघाडीवर होते? तर ते होते पोर्तुगीज व स्पेन. दिवाणी अधिकार म्हणजे काय? दिवाणी अधिकार म्हणजे काय? तर बंगाल सुभ्यात महसूल गोळा करण्याचा अधिकार. हा आठवीच्या इतिहासातला प्रश्न. सालबाईचा तह कधी झाला? सालबाईचा तह कधी झाला? तर 1782 साली झाला. मग आता सालबाईचा तह म्हणजे काय? तर 1782 मध्ये मराठा इंग्रज पहिले युद्ध संपवून सालबाईचा तह झाला. वसईचा तह कधी झाला? तर वसईचा तह हा 1802 मध्ये झाला. वसईचा तह म्हणजे काय? तर 1802 मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला, यालाच वसईचा तह असे म्हणतात. आता होमर या ग्रीक कवीने कोणते काव्य लिहिले? हा प्रश्न TETच्या पेपर 2ला 2019ला पडलेला आहे, जो की आपल्या प्रश्नसंचामधलाच आहे. होमर या ग्रीक कवीने कोणती काव्य लिहिली? तर इलियड व ओडिशी. स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार कोणी मांडला? स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार कोणी मांडला? तर 1930 साली डॉक्टर मोहम्मद इक्बाल या प्रसिद्ध कवीने. आता हा 12वा धडा स्वातंत्र्य प्राप्ती, जो की आठवीच्या नवीन पुस्तकात आहे आणि त्याचा उल्लेख आठवीच्या पुस्तकात आलेला आहे. द्विराष्ट्र सिद्धांत कोणी मांडला? द्विराष्ट्र सिद्धांत कोणी मांडला? तर बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी मांडला. स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी कोणी केली? हे पहा, दोन विधानं दोन प्रश्न खूप कन्फ्यूज करणारे आहेत, त्यासाठीच आपण एका खाली एक घेतलेले आहेत. स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राचा विचार कोणी मांडला? तर 1930 साली डॉक्टर मुहम्मद इक्बाल या प्रसिद्ध कवीने. आता स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी कोणी केली? तर बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी. पाकिस्तानची कल्पना कोणी मांडली? पाकिस्तानची कल्पना कोणी मांडली? तर चौधरी रहमत अली. हे आठवीच्या जुन्या असो नवीन असो इतिहासाच्या पुस्तकात तुम्हाला पाहायला भेटून जाईल. मराठी भाषेचे आद्य कवी कोण? आता हा प्रश्न TETच्या 2021ला मराठीमध्ये विचारला गेला होता, जो की इतिहासामध्ये सुद्धा आहे. मराठी भाषेचे आद्य कवी कोण? तर मुकुंदराज.
गुजराती भाषेचे आद्य कवी कोण? तर नरसिंह मेहता. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला आलेला होता. ग्रीस लोक प्रामुख्याने कशाचा व्यवसाय करतात? ग्रीस लोक प्रामुख्याने कशाचा व्यवसाय करतात? तर मेंढ्या पालनाचा. हे पहा, आपण प्रश्नसंच काठिण्य पातळी वाढत चाललेली आहे. असेच 100 प्रश्न आहेत आणि अशा 100 प्रश्नांचा एक सेट तयार होतो आणि असे 7 सेट हे आपल्या संभाव्य प्रश्नसंचामध्ये आहेत आणि जे की आहे सामाजिक शास्त्राची संजीवनी, जे की तुम्हाला सामाजिक शास्त्रामध्ये 60 पैकी किमान 40 तरी मार्क्स ह्या प्रश्नसंचामधले आलेले पाहायला मिळतील किंवा प्रश्न आलेले पाहायला मिळतील. त्यामुळं आता दिवस कमी राहिलेले आहेत. एक रिव्हिजन म्हणून, एक टॉनिक म्हणून, एक पेनकिलर गोळी म्हणून किंवा एक बोर्नविटा म्हणून हे तुम्ही सामाजिक शास्त्राची संजीवनी घेऊन टाका. याची किंमत फक्त 151 रुपये आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, प्रोसेसरही दिसत आहे, कारण याच्यातून तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आणि हे सामाजिक शास्त्राची संजीवनी 2 तासामध्ये तुमची वाचून होते. रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर आणि रात्री झोपते वेळेस, गोळ्या जसा अमावस्या पोटी आणि रात्री झोपते वेळेस असतात, तसंच हा सामाजिक शास्त्राचा जी काही संजीवनी आपण संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे हा तुम्ही 151 रुपयाला घ्या. आणि सकाळी तुम्ही सर्व अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर 2 तास हा एकदा वाचा आणि रात्री झोपते वेळेस एकदा वाचा. तुम्हाला 60 पैकी 40 मार्काचे तरी ह्या प्रश्नसंचामधला हा अभ्यास होऊन जाईल. बरेचसे प्रश्न हे परीक्षेमध्ये आलेले असतील आणि तुमचा स्कोअर वाढायला मदत होऊन जाईल. चला पुढे जाऊ. 62वा प्रश्न आहे, इतिहासाचा जनक कोण? तर इतिहासाचा जनक हा हिराडोडस आहे. हा प्रश्न 2017ला विचारला गेला होता. पहा, लक्षात येते का? एकदम परीक्षाभिमुख संभाव्य प्रश्नसंच आहे आणि बरेचसे प्रश्न हे परीक्षेला आलेले आहेत आणि याच्यातले बरेचसे प्रश्न हे परीक्षेला येतील सुद्धा, कारण कुठलीही इयत्ता सोडली नाही. अगदी चौथीपासून दहावीपर्यंत जुना अभ्यासक्रम असो, नवीन अभ्यासक्रम असो, सर्व प्रश्नांचा समावेश आपण या संभाव्य प्रश्नसंचामध्ये केलेला आहे, जो की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत जी की आपली शिक्षक पात्रता परीक्षा होते आणि जे की सामाजिक शास्त्रामध्ये प्रश्न विचारले जातात, ॲज it is त्याच धर्तीवर आपला संभाव्य प्रश्नसंच आहे. तुमचा नक्कीच फायदा होईल. इतिहासाचा जनक जो की 2017ला विचारला होता तो कोण आहे? तर हिराडोटस. इहवाद म्हणजे काय? इहवाद म्हणजे हा सुद्धा प्रश्न परीक्षेला आलता. तर इहवाद म्हणजे पृथ्वी लोकासंबंधीचा विचार. हडप्पाकालीन मुद्रा प्रामुख्याने कोणत्या आकाराच्या आहेत? हा प्रश्न TET आलेला आहे आणि हा आपल्याला जुन्या अभ्यासक्रमामध्ये पाचवीला सुद्धा पाहायला भेटतो. आणि जुना अभ्यासक्रम जो की आता नववीला आहे आणि सध्या जो काही चालू नाही त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या संस्कृती आहेत आणि त्याच्यामध्ये हडप्पा संस्कृती ही नववीला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रश्न आहे. हडप्पाकालीन मुद्रा प्रामुख्याने कोणत्या आकाराच्या आहेत? तर चौकोनी. थ्युसिडीज कोण होता? हा प्रश्न 2017ला विचारला गेला होता. थ्युसिडीज कोण होता? तर थ्युसिडीज हा श्रेष्ठ इतिहासकार होता. थ्युसिडीजने कशाचे महत्त्व प्रतिपादन केले? थ्युसिडीजने कशाचे महत्त्व प्रतिपादन केले? तर सागरी सत्तेचे महत्त्व प्रतिपादन केले.
विश्वेश्वरा, घोषरा यांसारख्या विविध स्त्रिया कोणत्या काळात होऊन गेल्या? तर ते ऋग्वेद काळात होऊन गेल्या. हा सुद्धा नववीच्या जुन्या इतिहासातला प्रश्न, जो की त्याच्या अगोदर जुन्या पाचवीमध्ये होता. निष्क हा अलंकार किंवा दागिना कोणते लोक वापरत? तर आर्यकालीन पुरुष वापरत. परीक्षेला आलेला प्रश्न. कृष्णमाल व शतमान अशी वजने मोजण्याची पद्धत कोणत्या काळात सुरू झाली? तर आर्य व वैदिक काळात. वैदिक काळात कर गोळा करणाऱ्या अधिकाऱ्याला काय म्हणतात? तर वैदिक काळात कर गोळा करणाऱ्या अधिकाऱ्याला भागदूत म्हणतात. अहिंसा परमोधर्म कोणत्या धर्माचे ब्रीदवाक्य आहे? अहिंसा परमोधर्म हे कोणत्या धर्माचे ब्रीदवाक्य आहे? तर जैन धर्माचे. सर्व पापापासून मुक्ती म्हणजे काय? सर्व पापापासून मुक्ती म्हणजे काय? तर शील. गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेतून उपदेश केला? गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेतून उपदेश केला? तर पाली. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला घेऊन गेलेला आहे. दुःखमुक्तीच्या मार्गावर अंतिम टप्पा म्हणजे काय? प्रज्ञा. आता हे प्रश्न आपल्याला जुन्या सहावीच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा पाहायला भेटतील, सध्याच्या नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा पाहायला भेटतील आणि जो काही जुना अभ्यासक्रम होता नववीचा इतिहास त्याच्यामध्ये सुद्धा हे तुम्हाला पाहायला भेटेल. गौतम बुद्धांबद्दल माहिती, त्यांचे 4 आर्य सत्य, मग पुन्हा 8 अष्टांग मार्ग ते काय आहेत, आर्य सत्य काय आहेत, सम्यक ज्ञान, सम्यक विद्या, सम्यक प्रतिज्ञा हे काय आहेत, हे त्या तुम्हाला त्या नोट्स वाचल्यानंतर कळेल. त्याच्यावरच आधारित प्रश्न. गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेतून उपदेश केला? तर पाली. दुःख मुक्तीच्या मार्गावरील अंतिम टप्पा कोणता? तर प्रज्ञा. इस्लाम धर्माचे पहिले 4 अनुयायी. आता हा प्रश्न नववीच्या इतिहासामधला आहे. इस्लाम धर्माचे पहिले 4 अनुयायी कोणते? तर मोहम्मद पैगंबर, खादिजा, जावाई अली, मित्र अबू बक्र व सहकारी झैद. इस्लाम धर्माचे पहिले 4 खलिफा कोणते? तर अबू बक्र, उमर, उस्मान व अली. विद्येचे माहेर घर कोणते? तर विद्येचे माहेर घर हे बगदाद आहे. श्रेष्ठ अरब तत्वज्ञ कोण? श्रेष्ठ अरब तत्वज्ञ कोण? तर इब्न रशीद. अरब ज्ञान परंपरेचा मुकुटमणी कोणास म्हटले जाते? परीक्षेत आलेला प्रश्न. अरब ज्ञान परंपरेचा मुकुटमणी कोणास म्हटले जाते? तर सिनास. अरबकालीन श्रेष्ठ इतिहासकार कोण? तर इब्न खलदून. अरबकालीन थोर तत्ववेत्ता कोण? तर उमर खय्याम. अरबकालीन प्रसिद्ध कवी कोण? तर अमर खय्याम. इब्न बतुताचा कोणता ग्रंथ प्रसिद्ध आहे? इब्न बतुताचा कोणता ग्रंथ प्रसिद्ध आहे? तर सफरनामा. हा सुद्धा प्रश्न टीईटीला आलेला आहे. रोमन साम्राज्याचा शेवट कधी झाला? तर इसवी सन 476 मध्ये. हा दहावीचा प्रश्न. धर्मसुधारणा चळवळीचा शुक्रतारा कोण? धर्मसुधारणा चळवळीचा शुक्रतारा कोण? तर जॉन विक्लिफ. गरीब धर्मोपदेशकांचा संघ याची स्थापना कोणी केली? तर जॉन विक्लिफनं. हे आता दहावीच्या इतिहासामधले प्रश्न यायला चालू झाले. मृत्यूपश्चात कोणाचे प्रेत उकरून उकिरड्यावर फेकले? तर जॉन विक्लिफचे. मूर्खाची स्तुती हा ग्रंथ कोणी लिहिला? मूर्खाची स्तुती हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा इरामस यांनी लिहिला. धर्मविरोधी विचाराबद्दल देहांत प्रायश्चित कोणाला दिले? तर जॉन हसला दिले. इसवी सन 1415मध्ये कोणाला जिवंत जाळले? इसवी सन 1415मध्ये कोणाला जिवंत जाळले? तर जॉन हसला. मार्टिन ल्युथरने विमोचन पत्राबाबत किती हरकती घेतल्या? तर 95 हरकती घेतल्या. कोलंबसने अमेरिकेचा शोध कधी लावला? तर 1492मध्ये. प्रबोधनाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? प्रबोधनाला इंग्रजीमध्ये रेनेसान्स असेही म्हणतात. सिस्टाईन मॅडोना ही अजरामर कलाकृती कोणाची आहे? सिस्टाईन मॅडोना ही अजरामर कलाकृती कोणाची आहे? तर रॅफेल यांची आहे. हा सुद्धा प्रश्न टीईटीला आलेला होता. डेव्हिड व मोझेस ही जगप्रसिद्ध शिल्पे कोणाची आहेत? डेव्हिड व मोझेस ही जगप्रसिद्ध शिल्पे कोणाची आहेत? तर मायकल अँजेलो यांची आहेत. क्रांती सुधारणेचा जननी कोण? क्रांती सुधारणेचा जननी कोण? तर तत्ववेत्ता व्हिक्टर ह्युगो. वेक्टर ह्युगोचे काव्य कोणते? वेक्टर ह्युगोचे काव्य कोणते? तर सटायटर. आता या सटायटर काव्यावरून काय आठवतं? ज्यावेळेस आपण मानसशास्त्राचा अभ्यास करतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला सटायटर या काव्यासंदर्भात तिथं काहीतरी विधाने पाहायला भेटतात. वेक्टर ह्युगोचे सटायटर हे काव्य कोणत्या भाषेतील आहे? तर ते आहे फ्रेंच भाषेतील. वेक्टर ह्युगोच्या सटायटर या फ्रेंच काव्यातील 158 ओळी रोज वाचण्यासाठी कोणी घेतल्या? तर आधुनिक मानसशास्त्राचा जनक विल्यम फेन्स याने. आता आहे 100वा प्रश्न, ब्राझीलमधील सर्वोच्च शिखर कुठले? तर ते आहे पिको the नेब्लेना. आता 101 म्हणजे एक बोनस प्रश्न, अमेरिकेचे संयुक्त संस्थाने हा देश भारतात सामान्यतः कोणत्या नावाने ओळखला जातो? तर तो आहे अमेरिका. आता याच्यामध्ये हा पहिला प्रश्न संच पाहिलेला आहे. याच्यामध्ये आपण 101 प्रश्न पाहिलेले आहेत. असेच आपल्याला 7 संभाव्य प्रश्नसंच भेटणार आहे आणि जसं जसं आपण प्रश्नसंच पाहत जाऊ, त्याचा अभ्यास करत जाऊ, त्याची काठिण्य पातळीही वाढत जाते. पहिला संभाव्य प्रश्न हा त्या मानाने सोपा होता, दुसरा अवघड असेल, तिसरा त्याच्यापेक्षा अवघड, चौथा पाचवा हे काठिण्य पातळी वाढत जाईल आणि याच्यातून तुमचा खूप काही अभ्यास होऊन जाईल. आता प्रत्येक संचामध्ये कुठेतरी एखाद्या इयत्तेला जास्त वेटेज दिसतं, एखाद्या इयत्तेला कमी दिसतं आणि 50-50 प्रश्न आपण दिलेले आहेत आणि प्रत्येक इयत्तेला थोडा थोडा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण एखादा असा प्रश्नसंच असतो की तेथे एका इयत्तेला जास्त फोकस केलं जातं, कारण त्या इयत्तेमध्ये खूप अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतात म्हणून त्यावर जास्त फोकस केलेलं असतं. पण या 100 प्रश्नामध्ये तुम्हाला 50 प्रश्न इतिहास नागरिकशास्त्र, 50 प्रश्न भूगोल अर्थशास्त्राचे पाहायला भेटून जातील. हा झाला पहिला प्रश्नसंच. याच्या पुढे आहे दुसरा प्रश्नसंच. आता हे सर्वच्या सर्व प्रश्नसंचाचे व्हिडिओ टाकून त्याचे व्हिडिओ बनवणं शक्य काय होणार नाही, कारण परीक्षा खूप जवळ आलेली आहे. त्यासाठी आपण तुम्हाला हा सॅम्पल डेमो दाखवलेला आहे संभाव्य प्रश्नसंचाचा. असे या PDFमध्ये तुम्हाला 7 संभाव्य प्रश्नसंच भेटतील आणि 7 संभाव्य प्रश्नसंच झाल्यानंतर याच्या पुढे आणखीन 400 ते 450 ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला पाहायला भेटतील. ते कसे असतील? तर ते असतील वेगवेगळ्या स्वरूपाचे, म्हणजे आता याच्यामध्ये आहे सर्वोच्च शिखर कोणते, मग त्या पर्वतरांगा, त्यांची उंची, हा एक टॉपिक आहे. त्यानंतर भारतातील नदीकाठावरची शहरे, महाराष्ट्रातील नदीकाठावरची शहरे जे की 2019 पासून विचारायला चालू केलेलं आहे. त्यानंतर जगातील प्रमुख नद्या व काठावरची शहरे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातली खनिज संपत्ती, जे तेही एकदम ट्रिकनुसार 5 मिनिटामध्ये महाराष्ट्राची खनिज संपत्ती संपून जाते, एवढी भारी ट्रिक आहे तो आहे. मग त्यानंतर आहे संघ संघटना व्यवस्था, संघ संघटना आणि त्यांची वेगवेगळी विधाने, म्हणजे कोणी कोणतं विधान दिलं ते परीक्षेला विचारलं जातं, असे भरपूर आहेत. आणि त्यानंतर आहेत इतिहासातील जनक, हा सुद्धा चॅप्टर आहे. त्याच्यानंतर आहे इतिहासातील साहित्य संपदा, जेवढी काही इतिहासाची साहित्य संपदा आहे जे चौथीपासून दहावीच्या पुस्तकामध्ये आहे, नवीन अभ्यासक्रम असो जुना अभ्यासक्रम असो, असं जवळजवळ 200 आपण साहित्य संपदा दिलेली आहे, जे की परीक्षेला 1 मार्क तुमचे पक्के करून देते. साहित्य संपदा भाग 1 आणि भाग 2 असे दिलेला आहे. हा अशा प्रकारचा आपला संभाव्य प्रश्नसंच आहे. तुम्हाला हा कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांना हा संभाव्य प्रश्नसंच घ्यायचा आहे, इथं स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल ती प्रोसेस फॉलो करा आणि तुम्ही हा प्रश्नसंच मिळवून घेऊ शकता. 151 रुपये आहे, जास्त काही महाग नाही आहे. अतिशय कमी रेटमध्ये तुम्हाला ह्या सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच म्हणजे सामाजिक शास्त्राची संजीवनी म्हणजे संभाव्य प्रश्नसंच मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. या 4 ते 5 दिवसामध्ये तुमचं रिव्हिजन एकदम चांगलं होऊन जाईल. डोळे झाकून विश्वास ठेवून तुम्ही हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच घ्या आणि त्याचा फायदा करून घ्या. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. आणि बाकीच्या नोट्ससुद्धा आहेत, ते तुम्हाला इथे स्क्रीनशॉट दिसत असेल, ते फॉलो करून तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण याच्यातून तुमचा बराचसा फायदा होऊन जाईल.